हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Maari Boltat Malaa. आता आम्ही तिघं हा आता आम्ही तिघं निघलो कामाला, इकडून चाललो पारनेरला, काम चालू आहे, सगळं आहे ना.
ए मामा येऊ का? काय घ्यायचं का आपल्याला सामान सुमान झालं ना?
हॅलो हे पारदे, थांबा थांबा. हॅलो गाईज, हे पारदे याच्या रिक्षाला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आता आम्ही निघलो कामावरती. आता कसं येते कसं नाही पाहू आपण. कॅमेरा कसं दिसतो काय माहिती. हे डापडे, हे मी, हे निघतो. यो घर घाल्या आम्हाला सगळं मातीचा वास देत चाललाय, पुरी माती आमच्या अंगावर उडीत चाललाय. हा सात वाजेपर्यंत फिरू फिरू सात वाजता काम केलं का?
छान हा अरे लय फिरेला याला.
होय,
नाही मामाला मी दिलं जोडून येशील त्यापासून आलो का? त्यांना शर्ट घेतले, पॅन्ट घेतली, परत परत शॉपमध्ये गेलो, थोडी थोडी आणली.
कपडे घेतले मग आम्हाला.
मामा म्हणून मामा म्हणा थोडं जायचं अर्जंट बाहेर जेवायला जायचंय. गेलो, एसी सोडलं, मामा गेले. आणि तेवढ्यात मग घरी गेलो, फ्रेश झालो, त्यात मित्रा गेला.
मी नाही भेटलो का तुला?
अरे हा तू भेटलास, तू भेटलास तर कुठं घेऊन गेला मला.
बरं झालं मी काम काल कामाला नव्हतो, मी उपाशी मेलो असतो.
हा I love you.
आलो तो. हा केदार दादाचा पंप आहे. आता आम्ही इथं पेट्रोल टाकायला चाललो. व्ही आय पी ड्रायव्हर आहे आमच्या सोबत. घर घाले ड्रायव्हर. टाका कितीच टाकतं एकूणच घालायची होती. खूप गरिबीचे दिवस आलेत गाईज. आयफोन सिक्स्टीन मध्ये गाणे ऐकायला लागा लागलेत. काय सांगावं तुम्हाला, लय म्हणजे लय एवढी परेशानी चालू आहे. खायला भाकरी नाहीत म्हणून आयफोन सिक्स्टीन मध्ये गाणे ऐकायला लागलो, नाही तर काय बटनच्या फोन मध्ये ऐकत असतो जर आमचा टाइम असता. पण काय आता नशीब. आता व्ही I P driver आणलेला आहे. याद आने से पहले चले आइए जान जाने फकिंग आशिक गाईज. असं झालं पाहिजे. V I P driver guys, fucking guys. अरे गोंडस कुठे फिरायला? तर आम्ही सध्या आलो पारनेरमध्ये, बुद्धविहाराला कलर मारला. हाय बाय काही करतो का जरा? हा अरे भाऊ सास किती एकसष्ट फॉलोअर झाले भाई, सबस्क्रायबर आहे. चिल्लर माणसं का हो एकसष्ट एकसष्ट युट्यूबला. हा तर मग हा आता विहाराला कलर हाणाचा आहे मस्त पैकी. सध्या सिंगल हात झालेला आहे, डबल हात करायचं राहिलंय. रूमात लय मोठे दिसायले. एक रूम, दोन,
तीन रूम
इकडे तीन. पप्पी तर जिमचं सामान आहे.
जिमचं सामान
थोडीफार जिम पण मारू आता. हा बरं, लटकायचं कुठं सगळं आहे इथं. आज नुसता कलर आणायचा जिकडं नाही तिकडं.
तू ही रे वाव, किती भारी वाट लागले.
किती गोरा दिसतो मी.
ओ फक, फोटो काढ बरं आपले फोटो काढ.
चिल्लर फोन आहे का? चिल्लर पण चिल्लर आहे काय? होय देतो.
मग दिले ना तीस हजार भाई.
तीस दिले तीस.
हा, या म्हणतात त्यानं फोन
फोन मार, थोडी तारीफ करायला लागणार.
त्याला वाटतं माझ्या फोन मला
भाऊला ऐंशी दिले. काय नाही, गरीब गरीब घेतला.
फोटो काढ ना गरीब गरीब.
नुसता घाम, हा मेहनत. आणि मागायला चाललाय पाणी मागे हो. हा तेवढी भीत मारली तर नाक्या नाही आल्या, पुरा घामाघूम झालो मी. आता पुरं मागचं बॅकग्राऊंड मारायचंय, ह्या साईडची एक भीत मारायची. आता आतलं तर डबल होत आलंय सगळं, एक रूम राहिली फक्त डबल व्हायची, ती झाली. हे दोघं मास होत येणार मग मग मला सोबती होते. सर्दीनले बेजार झालो यार मग आईला. गोरा दिसायला दिवसेंदिवस, हँडसम बॉय, नप्पा the don. My
दिल तो देते हैं आशिक सभी.
पाणी पिलो गाईज. जान भी तुझको दे दूंगा मैं.
यस यस बरो.
हम्म आ, तोच खरे रे दादा.
लाज लूज काय आहे का अरे?
लाज लज्जा शरम आहे.
नाही ना, लाज नाही ना, काही बोलतोस ना.
अहो अरे काही बोलत आहेत मूर्ख नालायक एडपट कुठले.
अरे तुम्ही पाणी पिलं का? तुम्ही पाणी आणलं होतं का नव्हतं?
एक तांबे आणलं ते एक तांबे आहे.
टाके पिन पाणी नाही पी.
तू पिन मला ठेवी
दोन्ही बाटल्या न्यायच्यात. अरे
माझं नको शंकर आहे.
भूक लागली यार, चला जेवण करू.
काय भाकर, मी तर बिर्याणी गिर्याणी खाऊन आलेलो आहे.
ए ए लगे आपण यायला पाहिजे.
हा हो
जमलं म्हणशील, आले नाही तर भाकर खायला भेटले.
भांडरा खाल झाले ना डबल सार मला मग.
की सगळं झालेच रे.
दिल तो देते हैं आशिक सभी.
हम्म. आ, मावशीला नमस्कार.
इसको मार डालता मैं अभी
अय नको ना. तर आता झक नको मारू, फ्रे फॅमिली फ्रेंडली ब्लॉग आहे माझा, शिव्या नको दिवस.
गँग मारी. ओ ठीक है ठीक है, सॉरी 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 गाइज.
हा पाहुणे रावळे पाहते.
शिव्या देतो आपण, पण नको. होय हो. तर आता यांच्या एक रूम राहिली डबल करायची. मला सोबती येणार येणारच ना. अरे दाबाडे सोबती येणारच ना.
हम्म. कुठं?
कलर आणायला <laughs> कुठं काय फिरायला नाही आलो काय? बरं घर घाले
त्याला तसं वाटलं फिरायला.
कुरमुडे खाणे.
<laughs>
कुट्टी
आव गाईच कुरमुडे खाणे होय.
मग
हजर सोजर
हम्म.
नको, नाही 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 काय
काय काय काय
अरे घे तू यातलं ते डग लागल मला.
तुला भूक लागली, तुला भूक लागली. काय घर घाला.
<laughs> घे ना घे ना.
आता नाही खायचं मला, आता नाही खायचं.
हो बे पिल्लू घे ना. अगं घे ग.
हे पलीकड हो इड्या भुकाच्या
इड्या भोकाच्या आहेस का रे तू मूर्खा?
मूर्खा. हा ती शंकर आई चालली. अ आई हो काय म्हणतोय?
I love you.
हो डायरेक्ट म्हातारी प्रेमी.
<laughs> मग
ह्या घर घालायला सांग ना पाणी. आपल्या नाही,
अ मित्रा इकडे ना भाव, इकडे ना यार.
आपल्या दिसत आहे ते पिवळं शर्ट आहे त्याच्या. आता फुकटची मीटिंग, फुकटचं
फुकट जेवायला जाणार मित्र आहे आता सगळे इथले आम्ही.
आता गिफ्ट भेटणार आम्हाला.
या टाकायवाने जेवणार आहे आता इथं आमचं MAARI.
ए
शंकर हाय मग टप्पा
हा?
लक
लका मग आता
मस्तपैकी आता फुकटचा भत्ता मारून येऊ.
कुछ न चाहत करेंगे.
खूप टेस्टी आहे.
गाण्या फिक्स माझ्या स्टेटस पाहतो मी.
आशिक आशिक आशिक
आशिक दिल दल काय होते दिल जले दिल जले आशिक.
या आता सभी दिल जल है.
हे कुरमुडे खाणार आशिक आहे.
हा मग
आतंकवादी की प्रेम कहाणी नहीं होती.
होती. गणेश राजपूत नाही पुरे स्टेटस बघतो.
राणी.
पेटी का मग पाणी.
तर काय नाही, शंकरला भूक लागली होती म्हणे दोन घरं मागून आणली, भाकर आणि चटणी. ते समोरचे घरं मागून आणलेत. आता भूक लागल्यावर काही करावं लागत आहे त्याला, तर सवयच आहे घर मागे. शेजारी आहेत ना त्याला मागे मागे.
मग हे असे हे असे शेजारी
अरे गप्प आहे तो, घर कुठं मग घर कुठं पीठ मागे.
गाय सध्या आता शेजारी कोण बसले यात म्हणते त्या भाकर.
ह्या बा चटणी हा खाओ खा, पोटभर खा. रोज जर असेच घर मागून खाल्ले तर काम धंदे करायची गरज नाही बघा ना.
साड्या नाही तिच्या
<laughs> रोज एक घर धरायचं.
येस येस येस.
आपल्या आंबोडमध्ये किती घर, आयुष्याच निघा ना आपलं आयुष्य.
साड्या ठेवल्या नाही तिकडं
लोक लय बहीण गाडीत कोण देत नाही भाऊ.
पात्र काल मी काल मग देतो मला
न्यू बिझनेस अनलॉक. काम धंदे करायची गरजच नाही. रोज एक घर मागायचं, मस्त पोटभर खायचं, ताणच नाही.
मी नाही येत.
कायला करायचं काम धंदे एवढी मेहनत उन्हात आणत.
आले घरी
होय, हे असे घर मागून खायचे, पोटभर पोट भरत आहे मस्त पैकी.
असं का?
आयुष होती नुसतं पडी आणायची. पडी बी कशी आणायची यासारखी.
आबाद ना कोणाचा धाक ना ताण ना काहीच. खायचं प्यायचं झोपायचं, दुनिया गेली. एक हसीना थी, एक दीवाना था, क्या उमर क्या सामा क्या जमाना था.
अरे मला चष्मा लेकून नाही. क्या उमर
कुठे भेटलं तिथे
अरे बाप, मग कसं सोडायचं उपास आता?
राग कसा लागला मग ते राग मी रागात तरी ठिकाणी कावा जायची संध्याकाळच्याला दिवसा नाही नका फायदा
उपास कसं सोडायचा आता? पाय घ्या पडावं लागत कोणाच्या नाही पडू द्या ना पाय मग.
नाही नाही काय नाही काय नाही.
याला एखादी पोरगी तरी पा याला.
कोणाला यायला होय ते पोरीला काय कोणचा ते तिकडे द्यावं लागेल पलीकडे पलीकडे साईडला बरं का, तिकडे आलं का मग तिकडे सोय लागते.
हो आता ले लय कष्टाळू पोरग आहे, लय हो लय काम धंदे करतो, पोरगीच भेटत नाही. कुठं बी पा, जे असन ती जे असन ती पहा पोरगी त्याला.
नाही कोणती पाहतो
समाज कोणता बी जमतोय आम्हाला, फक्त गोरी पहा.
पाहते. अहो गोरे काळे म्हणजे काय?
जाती भेद नाही करीत आम्ही होय. फक्त गोरी कसं म्हणजे आतल्यावर सगळ्या काळ्याच पोरी पाहत आला तो.
अहो गोरे काळे काय आहे? अहो ते पाहता बरोबर डोळ्यानं ते मला सगळं कळतंय. कसं आहे? अहो गोरे काळे काय आहे? अहो, गोरी म्हैस आहे, काळी म्हैस आहे.
नाही हो, नाही ना, मग गोरी म्हशीत माझी असती.
गोरी म्हशी म्हशा मायाचे, घुशा मायाचे, म्हशी मायाचे.
हा हा पहा एखादी गोरी म्हैस पहा.
पण बघ तुम्ही दाटून
तुम्हाला देऊ मग एखादी युनिट देऊ मोठा.
कोणता इनपुट का घरपट इनपुट का काय
हा तुम्हाला पार्टी देऊ ना.
म्युझिक टाका नाही म्युझिक.
बरोबर.
दारू गिरू काही पेत नाही पोरगा, गरीब आहे एकदम.
आता गरीब आहे का मग तेच मला
फक्त दिसायला टुकार दिसतोय पण लय गरीब आहे.
मला कसं आहे की दारू खिचडी पाहिजे, भिशी पाहिजे आणि आता पुढे पुढे पाहिजे
नाही नाही वा ये जवानी
ये
असं. ए,
वा.
काय चालू तुमच्याकडे?
नाही राव, आमच्यात कुठं ताकद आहे.
मग काय नाही नावर असं नाही ना माझ्या नावावर असं आणि असं मला वावर
वावर फिवर बी आहे त्याला. याला आडे तीन एकर वावर आहे.
वावर अरे बाप वावर समाज आमचा हे तुमचं वावर किती आहे का? इकडे वावर तुमचं, इकडे वावर तुमचं, एवढे वावर तुमचं पण
या याच्याकडले मोठं वावर आहे.
अहो एक ज्याच्या खाल्ला.
असं बोट जे लांब लोक नाही जायचं तिथलं वावर आहे. जिथलं नजर जाईन तिथलं.
जाऊन दे, चालले जाऊन दे ना भाऊ. ते मला कळणार नाही काय म्हणला
चालले काय अ बाबा?
तो आता ते वावरच किती.
हे दोघं भेदभाव करायला लागलेत. याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा.
ए भाई आम्ही काय केले?
मला मला एकट्याला उन्हात काम करायला पाठवलं, स्वतः सावलीत काम करायला हे दोघं.
यो यो मी नाही
यो यो या का यो या. म्हणजे मला उन्हात आणत चक्कर फिक्कर येऊन पडलो मी तर मग कोण जिम्मेदार राहील?
आम्ही घेऊन जाऊ, आम्ही घेऊन जाऊ.
हा मग होणारी बायको विधवा व्हायची की नाही?
नाही नाही. ए वहिनीच्या बद्दल काय बोल नको, पागल मूर्ख नालायक.
मग होणारी बायको विधवा होईल ना मग. हे याच्यावर सक्त कारवाई करा. यो शंकर उर्फ डापडे समाजाचा शेजारी घर घाला. यो
असं ऐकायच्या पहिलं माझ्या कान कम नाही फुटले.
मी मेलो काऊन नाही? माझ्या डोळ्यातून रक्त काऊन नाही उतरलं खाली? जाळक्या नाप्पे. याच्यावर याच्यावर ध्यान ठेवा.
मी कोणाला सांभाळून घेईन म्हणलोय.
मला जर काही झालं तर जिम्मेदार ह्यो राहणार.
कोण
लगे लिहून ठेवा. होय बघा,
हा खरे खरे.
पडले काम नाही आलं.
कानातून रक्त काढून बाहेर आलं, बादा बादा निघायचं होतं रक्त बाहेर. असं असं वाटलं नव्हतं मला. माझ्या काळजाचे भोक भोक झाले.
भोक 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 पडले.
प्रत्येक भोकातून रक्त निघालं आता काळजा काळजाचे.
तुझं कारण फक्त एकच असणार मग.
कारण फक्त एकच, ह्यो समाजाचा हे समाजकार्य आहे महान, सगळे देती डपड्याला मान.
समाजाचं आहे, समाजासाठी थोडंफार करणं.
हा, लोकांच्या बायकोवर ठेवतोय नजर, तरी स्वतःला म्हणतो पैलवान. आहे घरगाला आमचा शंकर दादा, आहे घरगाला आमचा शंकर दादा. तर आज एवढ्या सगळ्या एवढ्या रुमाला कलर दिलाय. हे पारनेरचं बुद्धविहार आहे, छान मस्त असं बुद्धविहार आहे, छान, मला आवडलं, तुम्हाला पण आवडेल. आणि हे इकडं रुमा दिसतं का? हा, काम झालंय, हातपाय धुवून चालू आहे. हॅलो गाईज, मी तो भाऊ <laughs> मामा म्हणशील चाबरे हो.
आणि त्या टाकून लगेच. लावून पैसे पेट्रोल.
पेट्रोल टाकलं ना, किती टाकले?
अरे सकाळी टाकलेले आपण त्यातलं काय होते त्यातलं. किती काढ गोंडूस
चलो घर बे.
गोंडूस गोंडूस.
कॅमेरा का झालं रे?
कॅमेरा ते का ग्लास मुळे ते ग्लास काढून फेकू वाटला, पण चारशे रुपयाला चारशे कोण देईन भाऊ? बरं आहे ना जसं आहे तसं. गणित भाऊ अर्धे हजरी जाते ना आपली, मग महिना मग डायरेक्ट चारशे जाते गपकन.
हो बरोबर आहे, सत्य गोष्ट आहे. अर्धे अर्धे एक दिवसच चालला डायरेक्ट.
बाबा आहे,
बाबा दिसले
बाबा दिसले, बाबा नाराज होते.
ते गेले का तन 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 करते.
मग काय
बाबा आहे, बाबा नाही आहे करा
शंकर गेल्यानंतर लगेच तन तन करते.
हा तेच आहे.
जाऊ दे, होत असते. होय,
पुरं जाळे आणायचं असतं
स्वागत केलं आमचं म्हणजे ठीक आहे का? किती मस्त स्वागत आहे. धरलं की बस टाकेच टाके
एका दोन मास्क काढून घेऊन
शंभर टक्के दिसतंय बी तेवढं नाही गेलं.
शंकरासारखे.
काय शंकर कुत्रे काय वा हो नब्बच कुत्रे. हॅलो गाईज,
आज नाईट आहे.
हॅलो गाईज, आज नाईटला आलो होतो मी गोंडस, यो शंकर भाऊ आणि शंकर तर मॅच्या मानेवर चापट आणली. ही रुसूबाई रुसली, पाय ना एकदा पाय ना तेव्हा ले रुसली. अरे मै मै गर्लफ्रेंड एवढी रुसत नाही बिचारी, तेवढे रुसत पाय ना एकदा. अगं बघ ग, ए माझ्या पिल्या, अगं बघ ग, खूप रुसलाय तो.
रसुबाई रसू, रसुबाई रसू,
आता त्याला मनावासाठी काय करावं काही कळेल नाही.
रसुबाई रसू
कोपऱ्यात बसू, डपड्याला पाहून गदा गदा हसू. <laughs> ए वागान हे असं. आता ते माया मायावर एवढा रुसन मला बोलायचं नाही, महिना दीड महिना बोलायचं नाही.
खूप रुसलेला आहे.
आता मायापासून बांग बांग गाडी पळीत नाही, त्याचं एखादं गल्लीतलं बांड भुरकं पोरगं धरीन आणि त्यासोबतच राहीन, नाही तर मग राहतो देव मला सोडून, मला मला सोडून राहतो मग देव.
राहतो एकटाच.
आता असं रुसन भाऊ बोलायचं नाही काय नाही, एकटा एकटा राहीन कामावर बी. आता त्या आता फोनमध्ये बी नाही पाहायचं तेव्हा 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 गाईज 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 म्हशीच कोण नाही पाहायना देव, पाहायना नाही, रुसलाय. आता गोंडस सांग, गोंडस काय करू आपण?
आहे. इतका हॉल वाढायचा आहे आणि घरी जायचंय.
घरी जाऊ. आता कसं आहे रुसलाय आता.
हम्म.
आता कसं पोरगी असते तर रुसली असते, तर एक कॅडबरी दिली असती, एक पप्पी दिली असती. याला काय द्यावा, देवा तरी काय?
सांगा कमेंट मध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा काय द्यावा. आता याला का काळीच काढून देऊ हातात फटफट फटफट करीत, तरी बी कमीच पडन.
खालच काढून खालच काढून देऊ.
नाही सहा कोटीचे ते केळे. तर कमेंटमध्ये सांगा शंकर रुसला तर शंकरला काय देऊ, नक्की कळवा. धन्यवाद. याच्यात कसं गोरा दिसतंय, किती गोरा गोरा पान दिसतंय. मी एवढा गोरा मी खरं असतो तर आयला किती पोरी पटेली असती.
आलो साहेब, आलो.
एक काम कर, एक काम कर, दोन चहा आण, एक थंडी बिसलरी आण, आणि तुम्हाला काय घ्यायचं ना एक थम्सअप आण.
बरं साहेब,
ठीक आहे, बस एवढं घेऊन ये लवकर.
अजून काही आणायचं आहे का?
नाही नाही बस एवढं घेऊन ये लवकर.
बरोबर ठीक.
तर आम्ही आलो आता अंबडच्या सगळ्यात हॉन्टेड प्लेसमध्ये, जिथं काळं कुत्रं नसतंय आणि तिथं फक्त आम्ही दोघं. शेर पहा, कोणीच नाही, काळं कुत्रं नाही, नुसता अंधारच अंधार, सगळीकडे अंधार. इथंच एवढा लाईट आहे, पुढे गेलं की पुरा नुसता अंधार, आम्ही दिसणार बी नाहीत. तरी आम्ही दोघं खतरो के खिला, ह्यो तर दिसत बी नाही. <laughs> खतरो के खिलाडी.
दुसरा
इथं कोणीच नाही आणि अचानक ते नजर गेली, तिथं तरी उभा आहे, काहीतरी करतय. ते इकडे आले, इकडे पण पेंटर होणं सोपे नाही हो, कधी कधी हमाली बी करावं लागेल. पहा आमचा हमाल रोपाय केस पांढरे झाले, पाहिलं का हमाल? हा कसं गुपकनी उडी खातोय. हॅलो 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 हॅलो,
गाच करा का करा, गाच करा का घेशील.
घे सीट घे.
सांगा मग. आणि नेहमीप्रमाणे ब्लॉगचा शेवट करायला विसरलो होतो मी. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करत जा काहीतरी तुमच्या भिकारणीचं हो. धन्यवाद.
Rowdy baby.